अध्याय अठ्ठावीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढील कथा सांग आम्हासी, उल्हास माझे मानसी गुरुचरित्र अतिगोड. सिद्ध म्हणे नामधारका, कथा असे अतिविशेष, ऐकता जाती सर्व दोष ज्ञानज्योती प्रकाशे. श्री गुरु म्हणती पतितासी, आपुले पूर्वजन्म पुससी, सांगेन ऐक परियेसी, चांडाल जन्म होणार गती. पुण्यपापांची गती आपुले आर्जव भोगिती, कर्मविपाकी असे ख्याती, नीच श्रेष्ठ कर्मानुसारी. विप्रक्षत्रिय वैश्य शूद्रवर्ण यांचे पासाव चांडाल वर्ण, उपजला असता ज्ञातिहीन जाती विभाग कर्मापरी. विप्रस्त्रिये पासी देखा, शूद्रजाय व्यभिचारिका, पिंड उपजे तो चांडालिका, 16वी जाती चांडाल. हे मूळ उत्पत्तीचे लक्षण, नाना दोषांचे आचरण, तेणे हीन जन्म घेणे विप्रादिचारी वर्णासी. या दोषाचा विस्तार सांगतो की सविस्तर, विप्रे करिता अनाचार जन्महीन जाती पावे. गुरु अथवा माता पिता सांडोनी जाय तत्वता, चांडाल जन्म होय निरूता सोडिता कुलस्त्रियेसी. कुलदेवता सोडोनी एका, पूजा करी आणिका, तो होय चांडाल देखा, सदा अनृत बोले नर. सदा जीव हिंसा करी, कन्या विक्रय मनोहरी, लटिकेची आपण प्रमाण करी, तोही जन्मे चांडाल योनी. शूद्रहस्ते करी भोजन, अश्वविक्रय करी ब्राह्मण, तोही चांडाल होय जाण, सदा शूद्र संपर्के. शूद्र स्त्रीसी सदा संग, नित्य असे दासी योग, गृहभांड अतळती त्याग, तेणे देव पितृकर्मे करी. तोही पावे हीनयोनी, जो का अग्नी घाली रानी, गायवासरांसी विघडोनी, वेगळी करी तोही होय चांडाळ. सोडी आपुल्या जननी ते, आणि मारी लेकराते माते ते, वेगळी करी आपुल्या सत्ते, तोही जन्मे चांडाल. बैलावरी विप्रवैसे, शूद्रान्न जेवी हर्षे, चांडाल होय भरवसे, ऐसे म्हणती श्री गुरु. विप्रतीर्थास जावोन, श्राद्धादी न करी जाण, परान्न प्रतिग्रह घेणे, तो होय चांडाल. षटकर्मे रहित विप्रदेखा, कपिला गायीचे दुग्ध ऐका, न करिता अभिषेका क्षीरपान जो करी, तोही पावे चांडाल योनी. तुळसी पत्रे ओरपोनी, पूजा करी देवा लागोनी, शालिग्राम शूद्रे भजलिया. न सेवीच माता पिता, त्यजी त्यांसी न प्रतिपाळिता, चांडाल होय जन्मता, सप्तजन्मी कृमी होय. पहिली एक स्त्री असता, दुजी करोनी तिसी त्यजिता, होय जन्म त्यासी पतिता, आणिक सांगेन एक नवल.
श्रमोनी अतिथी आला असता वेद म्हणवोनी अन्न घालिता जन्म पावे हा तत्वता चांडाल योनी परियेसा. योग्य विप्राते निंदिती आणिक जाती पूजिती चांडाल योनी जाती वृत्तिलोप केलिया. तळी विहिरी फोडी मोडी शिवालयी पूजा तोडी ब्राह्मणांची घरे मोडी तोही जन्मे पतितकुळी. स्वामी स्त्रियेसी शत्रुमित्र विश्वास स्त्रीसी जो करी व्यभिचारासी तोही जन्मे पतितागृही. दोघी स्त्रिया जयासी त्यात ठेवी प्रपंचेसी अतिथी आलिया अस्तमानासी ग्रास न दे तोही पतित होय. त्रिसंध्या समयी देखा जो विप्र जेवी अविवेका भाक देऊनी फिरेनिका तो जन्मे चांडाल योनी. राजे देती भूमिदान आपण घेती हिरोन संध्याकाली करी शयन तोही होय चांडाल. वैश्वदेवकाली अतिथीसी जो करी दुष्टोत्तरेसी अन्न न देई तयासी कुक्कुट जन्म होवोनी उपजे. गंगातीर्थाची निंदा करी एकादशीस भोजन करी स्वामी ससोडी समरी चांडाल योनी तया जन्म. स्त्री संभोगी पर्वणीसी अथवा हरिहरा दिवशी वेद शिकवी शूद्रासी चांडाल योनी जन्म पावे. मृत्युदिवसी न करी श्राद्ध केले पुण्य सांगे प्रसिद्ध वाटेकरांसी करी भेद चांडाल योनी जन्म पावे. ग्रीष्मकाली अरण्यात पोई घालिती ज्ञानवंत तेथे विघ्न जो करीत तोही जन्मे चांडाल योनी. नाडीभेद न कळता वैद्यकी जाणोनी औषधे दे आणिकी तो होय महापातकी चांडाल योनीत संभवे. जारण मारण मोहनादी मंत्र जपती कुबुद्धी जन्म चांडाल होय त्रिशुद्धी वेदमार्ग त्यजिता विप्रे. श्री गुरुसी नर म्हणे कोण हरिहरा ते निंदे जाण अन्य देवतांचे करी पूजन तो नरपतित होय. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र आपुले कर्म त्यजुनी मंद आणिक कर्म आचरे सदा तोही होय चांडाल. शूद्रापासूनी मंत्र शिके त्यासी घडती सर्व पातके गंगोदक क्षीरोदके श्वानचर्मी घातले परी. विधवा स्त्रीशी संग करी शिव्या देऊन अतिथी जेववी घरी श्राद्ध दिनी पिंड न करी चांडाल योनी तो जन्मे. माता पिता गुरुद्वेषी तो जन्मे चांडाल योनीसी आणिक जन्म पापवंशी उपजोनी येती परियेसा. गुरुची निंदा करी हर्षी सदा असे विप्रद्वेषी वेदचर्चा करी बहुवशी तो होय ब्रह्मराक्षस. भजे आपण एक दैवत दुजे देव निंदा करीत तो होय अपस्मारित दरिद्र रूपे पीडतसे. माता पिता गुरुवर्जोन वेगळा होय स्त्री आपण बेरडाचे पोटी उपजोन रोगी होऊन राहतसे. सदा वेद दूषी आपण अवमानित ब्राह्मण कर्मभ्रष्ट होय आपण मूत्रकच्छ रोगी होय.
लोकांचे वर्मकर्म आपण सदा करी उच्चारण, हृदयरोगी होय जाण महाकष्ट भोगी तसे. गर्भपात करी स्त्रियेसी वांझ होवोनी उपजे परियेसी, पुत्र झालिया मरती त्वरेसी गर्भपात करू नये. धर्मशास्त्रादी पुराण सांगता नायके जाण, आणिक जेविता दृष्टी आपण बहिरट होवोनी उपजे. पतिता सवे करी इष्टती गर्दभ जन्म पावती, त्यासी रस औषध घेती मृगयोनी जन्मेतो. ब्रह्महत्या केली जरी क्षयरोगी होय निर्धारी, सुरापानी ओळखा परी श्यामदंत उपजेल. अश्ववध गोवध करिता वांझज्वरी होय निश्चिता, सवेची होय अनुतप्तता दोष काही नाही त्यासी. विश्वासघातकी नरासी जन्म होय ऐसा त्यासी, अन्न जेविता वांती उर्वशी अन्नवैरी तो होय. सेवक एकाचा चाळवोन घेवोनी जाती जे जन, त्यासी होय जाण बंधन कारागृह भोगी तसे. सर्पजाती मारी नर सर्पयोनी पुढे निर्धार, ऐसे दोष अपार आता तस्कर प्रकरण सांगेन. स्त्रिया ते चोरनी घेऊनी जाय मतिहीन जन्म होय, सदा क्लेशी आपण होय अंती जाय नरकासी. सुवर्ण चोरी करी नर प्रमेह व्याधी होय निर्धार, पुस्तक चोरिता नर अंध होऊनी उपजे देखा. वस्त्र चोरी करी जरी श्वित्री रोगी होय निर्धारी, गणद्रव्य चोरी करी गंडमाळी होती तया. श्वासोच्छ्वासी असेल नर जरी त्याची वस्तू करी चोरी, सदा वसे बंधन घरी ब्रह्मांड पुराणी बोलिले असे. परद्रव्य अपहार देखा परदत्तापहार विशेषा, परद्वेषी नर ऐका अपुत्री होऊनी उपजे. अन्न चोरी केलिया देखा गुल्मव्याधी होय ऐका, धान्य करील तस्करिका रक्तांग होय दुर्गंध शरीर. का एखादा तैल चोरी तोही दुर्गंधी पावे शरीरी, परस्त्री ब्रह्मस्व अपहारी ब्रह्मराक्षस जन्म पावे. मोती माणिक रत्ने देखा चोरी करी नर ऐका, हीन जातीसी जन्मनिका पावे नर अवधारा. पत्रशाखादी फळे चोरी खरुजी होय अपरंपारी, रक्तांगी होय निर्धारी गोचिड होय तो नर. कांस्यलोह कार्पास लवण तस्करिता नरा जाण, श्वेतकुष्ठ होय निर्गुण विचारोनी रहाटावे. देवद्रव्या पहारी देखा देवकार्य नाश अपहार देखा, पंडुरोगी तो निका फळचोरी विद्रुपी. परनिक्षेप चोरी करी देखा करिता होय सदा शोका, धन तस्कर उष्ट्र ऐका जन्म पावे अवधारा. फलचोरी होय वनचर जलचोरही होय कावळा थोर, गृहोपकरणे तस्कर काक जन्म तो पावे.
मधुतस्कर अवधारी जन्म पावे होय घारी गोरस करी चोरी कुष्ठी होय परियेसा. श्री गुरु म्हणती पतितासी जन्म पावे ऐसिया दोषी आता सांगेन व्यभिचार प्रकरणेसी शांतीपर्वी बोलिले असे. परस्त्री आलंगिया देखा शतजन्म श्वाननिका पुढे मागुती सप्तजन्मिका भोगी दुःखा अवधारा. परस्त्री योनी पाहे दृष्टीने जन्मे तो अंधत्वपणे बंधु भार्या संपर्क करणे गर्दभ जन्म तो पावे. तोही जन्म सोडोनी निघोनी जाय सर्पयोनी पुनः नरकी जावोनी नाना कष्ट भोगी तसे. सखी भार्या सवे ऐका मातुल स्त्री असे विशेखा एखादा करी संपर्का श्वानयोनी जन्म पावे. परस्त्रियांचे वदन न करावे कदा अवलोकन कुबुद्धी करिता निरीक्षण चक्षुरोगी होऊनी उपजे. आपण असे शूद्र जाती विप्रस्त्रीशी करी रती ती दोघेही कृमी होती हे निश्चित अवधारा. सदा शूद्र संपर्क करी याची स्त्री व्यभिचारी जन्म पावे हो कुतरी महादोष बोलिलासे. ऐसे तया पतिताप्रती श्री गुरु आपण निरोपिती ऐकत होता त्रिविक्रम भारती प्रश्न केला श्री गुरुसी. स्वामी निरोपिले धर्म सकळ ऐकता होय मन निर्मळ जरी घडले एक वेळ पाप जाय कवणे परी. श्री गुरु म्हणती त्रिविक्रमासी प्रायश्चित्त असे पापासी पश्चात्ताप होय जासी पाप नाही सर्वथा. पाप असे थोर केले अंतःकरणी असे खोचले त्यासी प्रायश्चित्त भले कर्मविपाकी बोलिले. प्रायश्चित्ताची विधाने सांगेन ऐका स्थिर मने अनेक ऋषींची वचने ती सांगेन ऐका तुम्ही. प्रथम व्हावा ब्रह्मदंड तेणे होय पापखंड गोदाने सालंकृत अखंड कांड अशक्त तरी द्रव्य द्यावे. निष्क अथवा अर्धनिष्क सूक्ष्म पाप पावनिष्क स्थूल सूक्ष्म असेल पातक तेणे विधी द्रव्य द्यावे. अज्ञानकृत पापासी पश्चात्तापे शुद्धी परियेसी गुरुसेवा तत्परेसी केलिया गुरु निवारी. नेणता पाप केलियासी प्रायश्चित्त असे परियेसी प्राणायाम द्विशतेसी पुण्यतीर्थी 10 स्नाने. 3 गुंजा सुवर्ण द्यावे नदी आचरावे 2 गावे सौम्य पातकयाची भावे जाती पापे परियेसी. स्त्री पुरुष दोघात एक करीती पुण्यपाप दोष दोघेही पडती दोषात दोघे आचरावे प्रायश्चित्त. आणिक एक असे प्रकार जेणे पाप होय दूर गायत्री जप 10 सहस्र करावा तेणे वेदमंत्र. याचे नाव गायत्री कृच्छ्र महादोषी करी पवित्र ऐसे करावे विचित्र श्री गुरु सांगती त्रिविक्रमासी. प्राजापत्य कृच्छ्र देखा असे विधी अतिविशेषा भोजन करावे भुक्त एका अथवा अयाचित भिक्षा.
उपवास करावे 3 दिवस, स्मरावे गुरुचरणास, येणे जाती सौम्य दोष जे आपणासी सामान्य. अतिकृच्छ्र असे एक, एकचित्ते मुनी ऐक, दोष असती सामान्यक अज्ञानेच केलिया. अन्न घ्यावे सप्तविंशती ग्रास, सकाळी 12 रात्री 15, अथवा दोन्ही अष्टग्रास अयाचित अन्न द्यावे. ऐसे सौम्य पातकासी विधी असती परियेसी, मास एक नेमेसी अंजुली एक जेवावे. उपवास 3 करावे देखा, प्रकार सांगेन आणिका, 3 दिन उपोषका घृतपारणे करावे. 3 दिवस घृत घेवोनी क्षीरे घ्यावे दिवस तिनी, 3 दिवस वायू भक्षोनी पुनः क्षीर एक दिवस. एखादा असेल अशक्त तयासी असे एकव्रत, तीळगुळ लाह्या पीठ उपवास एक करावा. पर्णकृच्छ्र करा ऐसी, पर्णोदक घ्यावे प्रतिदिवशी, करावे तितके उपवासी पश्चात्तापे प्राशन कीजे. कमलबिल्व अश्वत्थ कुशोदक बिंदू नित्य, पान करावे सत्य पर्णकृच्छ्र परियेसा. आणिक एक प्रकार करी चांद्रायण आचार, कुक्कुटांड प्रमाण आहार ग्रास घ्यावे वर्धमानी. अमावास्येसी एक ग्रास, पौर्णिमेसी 15, कृष्णपक्षी उतरत दुसरे मासी हविष्यान्न. आपले पाप प्रगटूनी उच्चारावे सभास्थानी, पश्चात्तापे जळुनी पापजाय अवधारा. आता सांगेन तीर्थकृच्छ्र यात्रा करावी पवित्र, वाराणसी श्वेतपर्वत स्नानमात्रे पापे जाती. वरकड तीर्थी गेलियासी गायत्री जप सहस्रेसी, पाप जाय त्वरेसी अगस्ती वचन बोलिले असे. समुद्र सेतू बंधेसी स्नान केलिया परियेसी, भ्रूण हत्या पापनाशी कृतघ्नादी पातके. विधिपूर्वक शुचीसी जपकोटी गायत्रीसी, ब्रह्महत्या पापनाशी ऐके त्रिविक्रम एकचित्ते. लक्ष गायत्री जप केलिया सुरापान पाप जाय लया, सुवर्ण चोरी केलिया 7 लक्ष जपावे. 8 लक्ष गुरुतल्पगासी गायत्री जपता पापनाशी, आता सांगेन परियेसी वेदाक्षरे पाप दूर. पवमान सूक्त चत्वारी पठण करिता ब्रह्महत्या दूरी, इंद्रमित्र अवधारी एक मास जपावे. सुरापानादी पातके जातील येणे सूक्तके, सुनश्शेपा नाम सूक्ते सुवर्णहर पाप जाय. पवमान शन्न सूक्त पठण करिता हविष्योक्त, मास एक पठत गुरुतल्पगादिक हरती.
पंचमास सहा मास मिताहार करुनी पुरुष, पुरुष सुक्ते कर्मनाश पंचमहापापे नासती. त्रिमधु म्हणजे मंत्रसूक्त सुपर्णा त्रिवर्णा मंत्र जपावे नाचिकेत समस्त पातके प्रायश्चित्त. नारायण प्रश्न देखा जपावे भक्तिपूर्वका नाशी पंचमहापातका प्रीतिपूर्वक जपावे. त्रिपदानाम गायत्रीसी जपतीजे भक्तीसी अघमर्षण त्रिरावृत्तेसी सप्तजन्म पाप जाय. अपान्मध्य पन्नासी तद्विष्णो नाम सुक्तेसी जपतीजे जनभक्तीसी सप्तजन्म पाप जाय. आणिक असे विधान देखा अज्ञानकृत दोषादिका अनुतप्त होवोनी विशेषा पंचगव्य प्राशन कीजे. गोमूत्र गोमय क्षीर दधी घृत कुशसार विधिमंत्रे घ्यावे निर्धार पहिले दिनी उपवास. नीलवर्ण गोमूत्र कृष्ण गोमय पवित्र ताम्र गायत्रीचे क्षीर श्वेतधेनूचे दधी घ्यावे. कपिला गायीचे तूप बरवे ऐसे पंचगव्य बरवे घ्यावे. एकेकाते क्लप्त भावे सांगेन सर्व अवधारा. गोमूत्र घ्यावे पावशेर अंगुष्ठपर्व गोमय पवित्र क्षीर पावणे 2 शेर दधी 3 पाव घ्यावे. घृत घ्यावे पावशेर तितुकेची मिळवावे कुशनीर घेता मंत्र उच्चार विस्तारो निसांगेन. कुशासहित सहारसे एकेकासी मंत्र पृथक असे प्रथम मंत्र इरावती असे इदं विष्णू दुजा देखा. मानस्तोक मंत्र तिसरा प्रजापती चतुर्थ अवधारा पंचम गायत्री उच्चारा सहावी व्याहृती प्रणवपूर्वका. ऐसे मंत्रोनी पंचगव्य प्यावे अनुतप्त एक भाव अस्थिगत चर्मगत पूर्व पापे जाती अवधारा. गायी न मिळता इतुके जिन्नसी कपिला गाय मुख्य परियेसी दर्शन मात्रे दोषनाशी कपिला गायी उत्तम. पंचमहापातक नामे ब्रह्महत्या सुरापान जाणावे स्वर्णस्तेय गुरुतल्पग जाणावे पाचवा त्यांसवे मिळालेला. चौघे पातकी देखा पाचवा तया मिळता देखा त्यासहित पंचमहापातका आहे ती पापे परियेसा. सुरापानी ब्रह्मघातकी सुवर्णस्तेय गुरुतल्पकी पाचवा महाघातकी जो सानुकूळ मिळेतो. ऐसे पातक घडे त्यासी प्रायश्चित्त परियेसी श्री गुरु संतोषी अनुग्रहे पुनीत. एखादा मिळेल शास्त्रज्ञ स्वधर्माचारे अभिज्ञ त्याच्या अनुग्रहे पापघ्न पुनीत होय अवधारा. ऐसे श्री गुरु त्रिविक्रमासी प्रायश्चित्त सांगती परियेसी सकल विप्रसंतोषी ज्ञान प्रकाशे होती. श्री गुरु म्हणती पतितासी पूर्वी तू विप्र होतासी माता पिता गुरुदोषी तेणे होय चांडाल जन्म. आता सांगतो ऐक स्नानसंगमी मास एक केलिया दोष जाती निशंक पुनः विप्रजन्म होसी. पतित म्हणे स्वामीसी तव दर्शन जाहले आम्हासी, कावळा जाता मानसासी राजहंस तो होतसे. तैसे तव दर्शन मात्रे पवित्र झाली सकळ गात्रे, तारावे आता त्वा कृपा पात्रे शरणागतासी. परिसलागता लोखंडासी सुवर्ण होय तत्क्षणेसी, सुवर्ण मागुती लोहासी केवी मिळे स्वामिया. तव दर्शन सुधारसी आपण झालो ज्ञानराशी, अभिमंत्रोनी आम्हासी विप्रांमध्ये मिळवावे. ऐकोनी तयाचे वचन गुरु बोलती हासोन, तव देह जातीहीन विप्र केवी म्हणतील. पतिताच्या गृहासी उपजोनी तू वाढलासी, ब्रह्मत्व केवी पावसी विप्रनिंदा करीतील. पूर्वी ऐसा विश्वामित्र क्षत्रियवंशी गाधीपुत्र, तपोबळे म्हणवी पवित्र म्हणे तो विप्र आपणा. ब्रह्मयाची शतवर्षे तप केले महाक्लेशे, त्याचे बळे म्हणवी तसे ब्रह्मऋषी आपणा. इंद्रादी सुरवरांसी विनविता झाला परियेसी, आपणा ते ब्रह्मर्षी म्हणा ऐसे बोलतसे. देव म्हणती तयासी आम्हा गुरु वशिष्ठ ऋषी, जरी तो बोले ब्रह्मऋषी तरी आम्ही अंगीकारू. मग त्या वसिष्ठासी विनवी विश्वामित्र ऋषी, विप्र म्हणा आपणासी केले तप बहुकाळ. वसिष्ठ म्हणे विश्वामित्र क्षत्रिय तपास अपात्र, देह टाकोनी मग पवित्र विप्रकुळी जन्मावे. मग तुझा होईल व्रतबंध होईल गायत्री प्रबोध, तधी तुवा होसी शुद्ध ब्रह्मऋषी नाम तुझे. काही केल्या न म्हणे विप्र मग कोपला विश्वामित्र, वसिष्ठाचे शतपुत्र मारिता झाला तये वेळी. ब्रह्मज्ञानी वसिष्ठ ऋषी नव्हे कदा तामसी, अथवा न म्हणे ब्रह्मऋषी तया विश्वामित्रासी. वर्तता ऐसे एके दिवसी विश्वामित्र कोपेसी, हाती घेऊनी पर्वतासी घालू आला वसिष्ठावरी. विचार करीत मागुती मनी जरी वधीन वसिष्ठ मुनी, आपणा ते न म्हणे कोणी ब्रह्मऋषी म्हणोनिया. इंद्रादिदेव समस्त ऋषी म्हणती वसिष्ठ वाक्या सरसी, आपण म्हणो ब्रह्मऋषी अन्यथा नाही म्हणोनिया. ऐशा वसिष्ठ मुनीस मारिता यासी फार दोष, म्हणोनी टाकी गिरिवरास भूमीवरी परियेसा. अनुतप्त झाला अंतःकरणी वसिष्ठे ते ओळखूनी, ब्रह्मऋषी म्हणोनी पाचारिले तये वेळी. संतोषोनी वसिष्ठ तया लागी बोलत, म्हणे शरीर हे निभ्रांत सूर्यकिरणी पचवावे. विश्वामित्रे अंगीकारिले सूर्यकिरणे देहा जाळिले, सहस्त्रकिरणी तापले देह सर्व भस्म झाला. विश्वामित्र महामुनी अतिसामर्थ्य अनुष्ठानी, पहिला देह जाळोनी नूतन देह धरियेला. ब्रह्मर्षी तेथोन विश्वामित्र झाला जाण, सकळांसी मान्य महाराज.
मग म्हणती सकळ मुनी विश्वामित्र ब्रह्मज्ञानी ब्रह्मऋषी म्हणोनी झाला त्रिभुवनी प्रख्यात. या कारणे तव देह विसर्जावा जन्म इह अनुतप्त तव भाव ब्रह्मकुल भाविसी. ऐसे त्या पतितासी बोधिता गुरु परियेसी लाधले सुख त्यासी त्याच्या मानसी नये काही. निधान सापडे दरिद्र्यासी तो का सांडील संतोषी अमृत सापडता रोग्यासी का सांडील जीवित्व. एखादे ढोर उपवासी पावे तृण बिढारासी तेथोनी जावया त्यासी मन नव्हे सर्वथा. तैसे त्या पतितासी लागले ध्यान गुरुसी न जाय आपुल्या मंदिरासी विप्र आपणा म्हणतसे. इतुके होता ते अवसरी आली त्याची पुत्रनारी म्हणू लागले अपस्मारी म्हणोनी आलो धावत. जवळ येता स्त्रियेसी स्पर्शो नको म्हणे तिसी कोपे करोनी मारावयासी जात असे तो पतित. दुःख करीती भार्या दुरुनी नमे गुरुपाया पती माते सोडोनिया जातो आता काय करू. कन्यापुत्र मज बहुत तया कोण पाळीत आम्हा सांडोनी जातो किमर्थ सांगा तयासी स्वामिया. जरी न सांगाल स्वामी त्यासी त्यजीन प्राणपुत्रा सरसी येरवी आपणा ते कोण पोषी अनाथ मी स्वामिया. ऐकोनी तिये जे वचन गुरु बोलती हासोन त्या नराते बोलावून सांगता ती परियेसा. गुरु म्हणती पतितासी जावे आपुल्या घरासी पुत्र कलत्र क्षोभता दोषी तू ते केवी गती होय. या संसारी जन्मोनिया संतोषवावे इंद्रिया मग पावे धर्मकार्या तरीच तरे भवार्णव. या कारणे पूर्वीच जाणा न करावी आपण अंगना करोनी तिसी त्यजिता जाणा महादोष बोलिजे. सूर्यभूमी साक्षीसी तुवा वरिले स्त्रियेसी ती सत्यागिता महादोषी तू ते नभे गती जाण. श्री गुरुवचन ऐकोन विनवीतसे करजोडून केवी होऊ जातिहीन ज्ञान होवोनी मागुती. श्री गुरु मनी विचारिती याचे अंगी असे विभूती प्रक्षाळावे लुब्धका हाती अज्ञानत्व पावेल. ऐसे मनी विचारुनी सांगती शिष्यासी बोलावोनी एका लुब्धका पाचारोनी आणा अतित्वरेसी. तया ग्रामी द्विज एक करी उदिम वाणिक तया ते पाचारिती ऐक तया पतिता सन्निध. श्री गुरु म्हणती त्यासी उदक घेऊनी हस्तेसी स्वपन करी गा पतितासी होय आसक्त संसारी. आज्ञा होता ब्राह्मण आला उदक घेऊन त्यावरी घालिता तत्क्षण गेली विभूती धुवोनी.
विभूती धूता पतिताचे झाले अज्ञान मन त्याचे, मुख पाहाता स्त्री पुत्रांचे धावत गेला त्या जवळी. आलिंगोनिया पुत्रांसी भ्रांती म्हणे त्यांसी, का आलो या स्थळासी तुम्ही आला कवण कार्या. ऐसा मनी विस्मय करीत निघोनी घरा गेला पतित, सांगितला वृत्तांत विस्मय सर्व करिताती. इतुके झाले कौतुक पहाती नगरलोक, विस्मय करीती सकळिक म्हणती अभिनव काय झाले. त्रिविक्रम भारती मुनी जो का होता गुरुसन्निधानी, पुसतसे विनवोनी ऐका श्रोते एकचित्ते. त्रिविक्रम म्हणे श्री गुरुसी होतो संदेह मानसी, निरोप द्यावा कृपेसी विनंती एक अवधारा. महापतित जातीहीन जाण तया ते दिधले दिव्यज्ञान, अंगधुता तत्क्षण गेले ज्ञान केवी त्याचे. विस्तारोनी आम्हासी निरोपावे कृपेसी, म्हणोनी लागला चरणांसी भावभक्ती करोनिया. ऐसे पुसे त्रिविक्रमयती श्री गुरु तया निरोपिती, त्याचे अंगाची विभूती धूता गेले ज्ञान त्याचे. ऐसे विभूतीचे महिमान महात्म्य असे पावन, साच होय ब्रह्मपूर्ण भस्म महिमा अपार. गुरुवचन ऐकोनी विनवीतसे त्रिविक्रम मुनी, देवगुरु शिरोमणी भस्म महिमा निरोपावा. सिद्ध म्हणे शिष्यासी भस्म महिमा परियेसी, गुरु सांगता विस्तारेसी एकचित्ते अवधारा. म्हणोनी सरस्वती गंगाधर गुरुचरित्र विस्तार, ऐकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. पुढील कथा पावन सांगे सिद्ध विस्तारोन, महाराष्ट्र भाषे करून सांगे सरस्वती गुरुदास. इति श्री गुरुचरित्रामृत कर्मविपाक भावार्थ अत्यंत ज्ञान प्रशंसत विमोचित पुनः केले. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे कर्मविपाककथनं नाम अष्टाविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.